गर्वान वागू नको ग Bai Majhya Nadala Lagu नको, गर्वान वागू नको ग Bai Majhya Nadala Lagu नको.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पण आपण ट्रेंडिंग रीलवरती कॅपकट या ॲप्लिकेशनमध्ये व्हिडिओ एडिटिंग केला आहे, जसं की तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल. आणि जर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, ठीक आहे. आणि व्हिडिओ जे काही मटेरियल यूज केलेले तर हे सर्व नेहमीप्रमाणे मी तुम्हाला आपल्या जीप फाईलमध्ये दिलेले असतं आणि जीप फाईल तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती भेटून जाईल, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले असते, ठीक आहे. आणि जर तुम्हाला जीप फाईल घेता येत नसेल किंवा तिला ओपन म्हणजे एक्स्ट्रॅक्ट करता येत नसेल तर त्याच्यावरती पण स्पेशल एक व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही तो व्हिडिओ एकदा बघू शकता. त्या व्हिडिओची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सर्व काही मटेरियल दिले जातं. तर टेलिग्राम चॅनलची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच भेटून जाईल. तर आता चला मित्रांनो, जरा उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता काय करायचं, अशा पद्धतीने आपले जे काही VPN असेल तर त्याला तुम्ही कनेक्ट करून घ्या, ठीक आहे. तर मी सुपर VPN application use करतोय, तर तुम्ही हे ॲप घेऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही कनेक्ट करून घ्यायचे, ठीक आहे. जर तुम्ही VPN connect केलं नाही तर तुमचं कॅपकट ॲप चालणार नाही. तर अशा पद्धतीने VPN तुम्ही कनेक्ट करून घ्या. नंतर आपलं जे काही कॅपकट ॲप्लिकेशन आहे याला ओपन करा, ठीक आहे. आणि जर ॲप्लिकेशन तुमच्याकडे नसेल कॅपकट तर हा मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेलं आहे, तिथून तुम्ही घ्यायचे, ठीक आहे. आता अशा पद्धतीने कॅपकट ॲपला ओपन करायचे, नंतर न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचे, फोटोच्या ऑप्शनमध्ये यायचे वरती, ठीक आहे. नंतर इथून तुम्ही तुमचा कोणताही एक फोटो घ्यायचे. आता जसे की इथून आता मी फोटोवरती क्लिक करतो, अशा पद्धतीने फोटो घेतलेल्यानंतर ॲड नावावरती क्लिक करायचे खाली. नंतर इथं आपला हा फोटो इथं ॲड होऊन जाईल आणि खाली रेशोचं ऑप्शन आहे तर याच्यावरती क्लिक करा. 2 नंबरचे 9.16 रेशो सिलेक्ट करून घ्या, बराबरचा आयकॉन ते क्लिक करा. इथं पुढे एक ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ आहे तर याच्यावरती क्लिक करून याला इथून डिलीट करून टाका. नंतर आपल्या फोटोवरती क्लिक करा आणि जर फोटो छोटा असेल तर 2 बोट ठेवून अशा प्रकारे तुम्ही फोटोला मोठं म्हणजे झूम करून घ्यायचे, ठीक आहे. तर माझा फोटो बराबर आहे, तर अशा पद्धतीने मी हा फोटो लावला आहे, ठीक आहे. नंतर एवढं केल्यानंतर काय करायचे, पूर्णपणे सुरुवातीला यायचे, नंतर ॲड आयडीवरती क्लिक करायचे, साऊंड्समध्ये यायचे आणि 2 नंबरच्या फाईल मॅनेजरच्या नावावरती क्लिक करायचे, एक्स्ट्रा साऊंड फ्रॉम या व्हिडिओ नावावरती क्लिक करायचे. जी फाईलमध्ये तुम्हाला एक व्हिडिओ भेटून जाईल. सिम्पल तो व्हिडिओ तुम्ही इथून सिलेक्ट करायचे. अशा पद्धतीने तो व्हिडिओ म्हणजे ब्लॅक स्क्रीनमध्ये एक व्हिडिओ भेटून जाईल, तर त्याला अशा पद्धतीने सिलेक्ट करायचे आणि इनपुट साऊंड ओनली या नावावरती क्लिक करायचे. नंतर हे गाणं इथं खाली येऊ लागेल, तर या गाण्याच्या पुढे छोटंसं प्लसचं बटन असेल तर याच्यावरती क्लिक करून द्या. नंतर इथं हे गाणं ॲड होऊन जाईल. जर गाणं मागं पुढे ॲड झालं असेल तर गाण्यावरती क्लिक करून ठेवायचे आणि अशा पद्धतीने क्लिक केल्यानंतर पूर्णपणे सुरुवातीला तुम्ही अशा पद्धतीने ओढून घ्यायचे, ठीक आहे. नंतर आपल्या या फोटोवरती क्लिक करायचे, नंतर फोटोच्या लेअरवरती क्लिक करायचे आणि फोटोच्या लेअरला अशा पद्धतीने आपला ऑडिओ जिथंपर्यंत असेल शेवटी तर तिथपर्यंत तुम्ही अशा पद्धतीने ओढून घ्या, ठीक आहे. नंतर आता एवढं केल्यानंतर काय करायचं, आता आपलं जे काही खालचं ऑडिओ गाणं आहे तर याच्यावरती क्लिक करा. नंतर खाली जे काही ऑप्शन आहे तर यांना स्क्रॉल करून पुढे या आणि बीट्स नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करा, ठीक आहे. आणि हे जे काही ॲटो जनरेटचे बटन आहे तर याला इथून अशा पद्धतीने ऑन करून घ्या. नंतर बघू शकता ॲटोमॅटिकली इथं बीट जनरेट झालेले आहे. नंतर खालची जी काही रेस आहे स्लो फास्टची तर याला पूर्णपणे फास्ट करून घ्या. नंतर बराबरचा आयकॉनवरती क्लिक करा, ठीक आहे. नंतर पुन्हा अजून अशा पद्धतीने आता सुरुवातीला यायचे. आता मी तुम्हाला सेकंड सांगणार आहे ते त्या सेकंदावरती यायचे आणि तुम्ही तुमचा फोटो स्प्लिट म्हणजेच कट करायचे, ठीक आहे. आता तुम्ही आधी काय करायचे, अशा पद्धतीने 8 सेकंदावरती यायचे, ठीक आहे. तर इथं बघू शकते इथं हा बीट आहे पिवळ्या कलरमध्ये बघू शकते, खाली येलो कलरमध्ये, तर इथं हा बीट आहे. तर 8 सेकंद इथं बाजूला सेकंद बघायचे आणि 8 सेकंदावरती यायचे. तर जो काही बीट असेल तर या बीटवरती अशा पद्धतीने यायचे, फोटोवरती क्लिक करायचे, स्प्लिट करायचे. नंतर याच्या पुढचा जो काही बीट आहे 9 सेकंदावरती तर इथं, ठीक आहे. नंतर इथे यायचे आणि फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे, ठीक आहे. नंतर पुन्हा अजून 11 सेकंदावरती यायचे अशा पद्धतीने. 11 सेकंदावरती जो काही या बीट आहे तर इथे यायचे आणि स्प्लिट करायचे. नंतर पुन्हा अजून 13 सेकंदावरती यायचे, तर 13 सेकंदावरती जो काही आपला बीट असेल हा वाला बघू शकता इथे यायचे, नंतर स्प्लिट करायचे. नंतर पुन्हा अजून 15 सेकंदावरती यायचे, ठीक आहे. लास्टचा बीट आहे तर या ठिकाणी यायचे, ठीक आहे, आणि फोटोला स्प्लिट करायचे. अशा पद्धतीने मी तुम्हाला जे जे स्प्लिट भाग करून दाखवले सेम तशा पद्धतीने तुम्ही हे फोटो इथं कट करायचे म्हणजे स्प्लिट करायचे, ठीक आहे. नंतर एवढे केल्यानंतर आता काय करायचं, आता आधी आपण ट्रान्झॅक्शन लावायचे, ठीक आहे. त्या ट्रान्झॅक्शन इथे यायचे, इथं बघू शकते इथं आता चौकोन बॉक्स बनलेले. आता 8 सेकंदावर 8 सेकंदाच्या बीटवरती यायचे आणि इथं जे काही चौकोन बॉक्स आहे 1 नंबरचं तर याच्यावरती क्लिक करायचे, ठीक आहे. नंतर इथं अशा प्रकारे ट्रान्झॅक्शन येतील. आता हे वरती जे काही ऑप्शन आहे तर यांना स्क्रॉल करून पुढे या आणि लाईट इफेक्ट्समध्ये अशा पद्धतीने आणि इथं तुम्हाला फ्लोटिंग लाईट नावाचं बघू शकता हा वाला ट्रान्झॅक्शन दिसेल तर सिम्पल याला इथून अप्लाय करून द्या आणि बरोबरच आहे करून ते टिक करून द्या, ठीक आहे. नंतर पुन्हा अजून अशा प्रकारे पुढे यायचे, जिथं आता आपला 11 सेकंदावरती कट आहे बघू शकता फोटोचा, तर इथे यायचे आणि इथं पण हे जे काही चौकोन बॉक्स आहे तर याच्यावरती क्लिक करायचे. नंतर इथं कॅमेऱ्याच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे आणि इथं तुम्हाला एक पुल इन नावाचं बघू शकता एक ट्रान्झॅक्शन दिसेल हा वाला, तर सिम्पल याला इथून अप्लाय करा आणि याच्या रेसला पूर्णपणे फुल खालच्या रेसला वाढून घ्या आणि टिक करा, ठीक आहे. नंतर आता आपल्याला व्हिडिओ इफेक्ट लावायचे, ठीक आहे. आता व्हिडिओ इफेक्ट लावण्यासाठी पुन्हा अजून अशा प्रकारे सुरुवातीला यायचे, ठीक आहे. आता आधी काय करायचे, या ॲरोवरती क्लिक करा. आता सिम्पल इथे यायची, इथं जो काही 2 सेकंदावरती बीट आहे बघू शकता या ठिकाणी यायचे आणि इफेक्ट्समध्ये यायचे आधी, ठीक आहे. नंतर बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे, नंतर हे जे काही ऑप्शन आहे तर यांना स्क्रॉल करून लाईट इफेक्ट्समध्ये यायचे.
आणि इथं तुम्हाला एक फ्लेम विंग्स नावाच्या फ्लेम विंग्स 1 नावाचा बघू शकता हा वाला तुम्ही जो काही बॉडी इफेक्ट आहे तर तो शोधायचे आणि अप्लाय करायचे, बरोबरचा आयकॉन होते क्लिक करायचे, ठीक आहे. नंतर अशा पद्धतीने पुढे यायचे. आता अशा पद्धतीने इथं जो काही 4 सेकंदावरती हा बीट आहे बघू शकता, तर इथे यायचे, याचे लेअरला कमी करून घ्या, ठीक आहे. नंतर पुन्हा या खाली जे काही कॉपी नाव आहे तर याच्यावरती क्लिक करा. एक अशा पद्धतीने हा बॉडी इफेक्ट कॉपी होऊन जाईल. नंतर एका लेअरवरती क्लिक करा आणि याला अशा पद्धतीने इथं पुढं ओढून घ्या, ठीक आहे. अशा पद्धतीने हे दोन इथं बॉडी इफेक्ट लावायचे, ठीक आहे. नंतर काय करायचे, पूर्णपणे अजून सुरुवातीला यायचे. नंतर आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, आयकॉनवरती क्लिक करायचे व्हिडिओ इफेक्टच्या. नंतर ओपनिंग अँड क्लोजिंगच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथं जे काही डायमंड झूम नावाचा ब्लर इफेक्ट आहे बघू शकता हा वाला, सिम्पल इथून सिलेक्ट करा, याच्या टिकवरती क्लिक करा आणि याची लेअरला अशा पद्धतीने पुढे ओढून घ्या. अशा पद्धतीने लेअर जर पुढे जात नसेल तर काय करायचं, या इफेक्टवरती क्लिक करून ठेवायचे आणि इफेक्टला अशा पद्धतीने खाली घ्यायचे, ठीक आहे. आणि पुन्हा या इफेक्टच्या लेअरवरती क्लिक करायचे आणि याची लेअरला इथं आपला जो काही कट आहे फोटोच्या इथे बघू शकता 8 सेकंदावरती, तर इथंपर्यंत तुम्ही ओढून घ्या, ठीक आहे. नंतर एवढे केल्यानंतर अजून पुढे यायचे. नंतर आता अशा पद्धतीने पुढे यायचे. हा जो काही हा एक फोटो आहे बघू शकता, तर याला सोडायचे आणि याच्या पुढचा जो काही फोटो असेल बघू शकता हा वाला, तर इथे यायचे, ठीक आहे. आता काय करायचं, आता हा फोटो जिथून सुरू होतोय बघू शकतो या ठिकाणी यायचे, ठीक आहे. थोडंसं इथं पुढे यायचे. इथं आल्यानंतर काय करायचे, बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे अशा पद्धतीने आणि बॉडी इफेक्ट्समध्ये आल्यानंतर इथं खाली हा बघू शकता एक व्हिडिओ इफेक्ट दिसेल, म्हणजे बॉडी इफेक्ट दिसेल हा वाला बघू शकता तुम्ही, नाव वाचून घ्या खालचं, तर हा तुम्ही बॉडी इफेक्ट इथं अप्लाय करायचा, ठीक आहे. अनडायरेक्शन मुवमेंट बघू शकता अशा पद्धतीने या बॉडी इफेक्टचं नाव आहे. सिम्पल इथून हा सिलेक्ट करायचे आणि टिक करायचे आणि याच्या लेअरला तुम्ही अशा पद्धतीने मागं ओढून घ्यायचे, ठीक आहे. अशा पद्धतीने इथं हा एक बॉडी इफेक्ट लावायचे. नंतर पुन्हा अजून अशा पद्धतीने पुढे यायचे, ठीक आहे. आता याच्या पुढचा जो काही फोटो आहे तर याला पण आपल्याला बॉडी इफेक्ट्स आणि व्हिडिओ इफेक्ट लावायचे. तर सिम्पली तुम्ही काय करायचं, आता बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे पुन्हा आणि इथं जे काही ग्लो लाईन्समध्ये यायचे अजून, ठीक आहे. ग्लो लाईन्सच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि खाली यायचे. खाली तुम्हाला फ्लेम विंग 2 नावाचा बघू शकता एक बॉडी इफेक्ट दिसेल, तर सिम्पली याला अप्लाय करायच्यावर टिकवरती क्लिक करा आणि याची लेअर तुम्ही अशा पद्धतीने मागं ओढून घ्या, ठीक आहे. नंतर पुन्हा अजून इथं या फोटोचा स्टार्टिंगला या, नंतर व्हिडिओ इफेक्ट्समध्ये अजून अशा पद्धतीने आणि इथं तुम्ही अजून काय करायचे, पुढे यायचे आणि जे काही स्प्लिटचं ऑप्शन असेल तर त्या स्प्लिटचं नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे इथं आणि अशा पद्धतीने खाली यायचे. खाली जे काही मिरर 3 लेयर्स नावाचा इफेक्ट आहे व्हिडिओ इफेक्ट, तर याला इथून घ्यायचे. आधी याची लेअरला इथून कमी करायचे, नंतर ॲडजस्टमध्ये यायचे, फिल्टरच्या रेसला पूर्णपणे कमी करायचे इथून अशा पद्धतीने आणि व्हर्टिकलच्या रेसला बरोबर ॲडजस्ट करायचे तुमच्या फोटोनुसार, नंतर बरोबरच्या आयकॉनवरती टिक करायचे, ठीक आहे.
नंतर आता एवढं केल्यानंतर काय करायचे, आता अजून आपल्याला काय करायचे, व्हिडिओ इफेक्ट लावायचे. आता व्हिडिओ इफेक्ट तुम्हाला अजून सुरुवातीपासून लावावे लागतील. आता मी जो सेकंड सांगतोय त्या सेकंदावरती यायचे आणि तिथून तुम्ही व्हिडिओ इफेक्ट लावायला सुरुवात करायची, ठीक आहे. तर अशा पद्धतीने इथून स्टार्ट करायचे 9 सेकंदापासून, ठीक आहे. इथं बघू शकता इथं आता बीट हवाला बघू शकता, तर इथे यायचे. आता इथं आल्यानंतर काय करायचे, आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये आता जायचे, ठीक आहे. नंतर काय करायचे, इथं जे काही ऑप्शन आहे तर यांना स्क्रॉल करून नाईट क्लबमध्ये यायचे आणि इथं तुम्हाला एक व्हायब्रेशन प्लस नावाचा जो काही व्हिडिओ इफेक्ट असेल तर तो तुम्ही सिलेक्ट करायचे, बघू शकता हा वाला. तर सिम्पल याला इथून घ्यायचे आणि आधी याची लेअरला तुम्ही एवढं तुम्ही कमी करून घ्या, ठीक आहे. तर अशा पद्धतीने एवढं तुम्ही कमी करून घ्या, ठीक आहे. आता इथं बघू शकता इथं आता 9 सेकंदावरती बीट आहे, तर इथं जो काही पिवळ्या कलरमध्ये बीट आहे बघू शकता. तर इथं यायचे, नंतर या इफेक्टवरती क्लिक करायचे, क्लिक करून ठेवायचे आणि याला तुम्ही पुढे ओढायचे, ठीक आहे. जेणेकरून हा इफेक्ट अशा पद्धतीने बराबर लागेल, अशा पद्धतीने तुम्ही इथं लावायचे, ठीक आहे, अशा पद्धतीने. नंतर काय करायचे, याच्या पुढचा जो काही हा बीट आहे तर याला सोडायचे, हा बीट सोडून त्याच्या पुढचा जो काही हा बीट असेल तर इथे यायचे. पुन्हा आता या इफेक्टवरती क्लिक करायचे, कॉपी करायचे, एका लेअरवरती क्लिक करून अशा पद्धतीने याला इथं ओढून घ्या, ठीक आहे. आणि इथं बराबर तुम्ही अशा पद्धतीने लावून घ्या. नंतर पुन्हा अजून हा याच्या पुढचा एक बीट सोडायचे. आता इथं तुम्हाला हा इफेक्ट लावायचे, सिम्पली याच्यावरती क्लिक करा, कॉपी करा, पुन्हा एका लेअरला इथं मागून ओढून घ्या. तर अशा पद्धतीने बराबर लागेल, अशा पद्धतीने तुम्ही लावायचे. पुन्हा एक बीट सोडायचे, पुन्हा एक लेअर कॉपी करायची इथून इफेक्टची, पुन्हा इथं मागं ओढून घ्यायचे, पुन्हा एक बीट सोडायचे, पुन्हा इथून एक लेअर कॉपी करायचे आणि एका लेअरला ओढून अशा पद्धतीने इथं बराबर ॲडजस्ट करून लावायचे, ठीक आहे. तर पटापट तुम्ही अशा पद्धतीने फक्त एक बीट सोडत चालायचे, ठीक आहे. आता जसे की इथं लावलं, आता हा बीट सोडायचे, आता इथं पण बीट आहे तर इथं पण लावू शकता किंवा इथं पुढेच लावून घ्या, ठीक आहे. तर इथं जो काय हा बीट आहे तर याला सोडून द्या वाटल्यास, कारण की इथं कट आहे म्हणून इथं सोडून दिलं तर चालेल, ठीक आहे. ठीक आहे, याच्या लेअरला तुम्ही अशा पद्धतीने मागं कमी करू शकता. तर बघू शकता आता आपले जे काय आता व्हायब्रेशन फ्लॅश नावाचा व्हिडिओ इफेक्ट आहे तर हा पण लागून गेलेला आहे बरोबर, ठीक आहे. आता एवढं केल्यानंतर आता आपले व्हिडिओ इफेक्ट्स आणि बॉडी इफेक्टचं काम झालेलं, पण आता आपल्याला ॲनिमेशन लावायचे आहेत. आता ॲनिमेशन लावण्यासाठी काय करायचे, पहिला फोटोवरती क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे. आता जो काही इथं 3 वरती ऑप्शन असतात, इन, आउट आणि कॉम्बो, तर कॉम्बोच्या ऑप्शनमध्ये यायचे इथं, ठीक आहे. आणि तुम्हाला एक जो काही मी तुम्हाला इफेक्ट सांगतोय तर तो म्हणजे ॲनिमेशन सांगतोय ते लावायचे, ठीक आहे. आता जो काही आपला पहिला ॲनिमेशन आहे तो म्हणजे आपल्याला इथं झूम 1 नावाचं ॲनिमेशन इथं लावायचे, ठीक आहे, अशा पद्धतीने. नंतर झूम 1 ॲनिमेशन लावल्यानंतर काय करायचे, पुन्हा अजून अशा प्रकारे पुढे यायचे. आता अशा पद्धतीने वरती स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं जो काही आता पुढचा फोटो असेल बघू शकता छोटे लेअरवाला, तर सिम्पली इथं यायचे. आता इनमध्ये यायचे, ठीक आहे. आणि इथं जो काही रॉक व्हर्टिकल नावाचा बघू शकता एक ॲनिमेशन आहे, सिम्पल इथून लावायचे, ठीक आहे. नंतर काय करायचं, अजून पुढचा जो काही फोटो आहे तर हा 3 नंबरचा, तर याच्यावरती यायचे. नंतर अजून कॉम्बोच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि अशा पद्धतीने पुढे यायचे. आता मी तुम्हाला जो सांगतोय तो ॲनिमेशन लावायचे. तर इथं बघू शकता हा जो काही ॲनिमेशन आहे स्ट्रेट अँड अनडिस्टॉर्ट नावाचा बघू शकता हा वाला, तर तुम्ही हा इथं लावायचा, ठीक आहे. नंतर याच्या पुढचा जो काही हा फोटो आहे याच्या पुढचा तर याला तुम्ही सोडून द्यायचे. नंतर पुन्हा त्याच्या पुढच्या फोटोवरती यायचे अशा पद्धतीने कॉम्बोच्या ऑप्शनमध्येच राहायचे आणि इथं जे काही ॲनिमेशन आहे तर यांना स्क्रॉल करून पुढे यायचे आणि वेव अँड स्लाईड नावाचे ॲनिमेशन इथं लावायचे, ठीक आहे. नंतर पुन्हा अजून याच्या पुढचा जो काही फोटो असेल लावायला तर याच्यावरती यायचे, इनमध्ये यायचे आणि इथं जो काही रॉक होरिझॉन्टली नावाचा बघू शकता एक ॲनिमेशन आहे तर इथून लावायचे. याची लेअरला तुम्ही थोडंसं वाढून घ्या, ठीक आहे. नंतर अशा पद्धतीने इथं अप्लाय करून द्या आणि बरोबरच आयकॉन ती टिक करा, ठीक आहे. आता मित्रांनो तुम्ही एकदा व्हिडिओ प्ले करून बघायचे, ठीक आहे. जिथं जिथं तुम्हाला वाटत असेल की इथं चुकले तर तिथं तर तुम्ही ठीक करून घ्यायचे, ठीक आहे. फक्त मागं पुढं सरकवायचे इफेक्ट्स वगैरे जिथं चुकीचं लागलं असेल तर तिथं तुम्ही बरोबर ठीक करून घ्या, ठीक आहे. तुम्ही ऐकून घ्या प्ले करून. तर मी तुम्हाला जशा प्रकारे सांगितले तशा प्रकारे जर केलं असेल तर तुमचं काही व्हिडिओ चुकलं नसेल तर तरीही काही चुकीचं झालं असेल तर तुम्ही प्ले करून मागं पुढं करून इफेक्ट्स बराबर लावून घ्या, ठीक आहे. त्यानंतर आता आपलं पूर्णपणे व्हिडिओ बनवून झालेले सिम्पल आता क्वालिटीच्या ऑप्शनवरती क्लिक करा. ही जी काही खालची रेष आहे तर याला फुल वाढून घ्या आणि वरती ॲरो दिलेले आहे तर याच्यावरती क्लिक करा आणि त्यानंतर तुमचा जो काही व्हिडिओ असेल तर तो अशा पद्धतीने एक्सपोर्ट व्हायला चालू होऊन जाईल. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ आज होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, ठीक आहे. आणि व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही अडचण येत असेल किंवा काही समजलं नसेल नक्की तुम्ही कमेंट करून सांगू शकता किंवा मला इंस्टाग्रामला मेसेज करून तुम्ही विचारू शकता. इंस्टाग्राम अकाउंटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तर मित्रांनो आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.